आता आपण बघूया की रात्रीचर्या. सूर्यास्तानंतर तसं जेवण आपल्याला ग्रंथमत जे आहे ते वर्ज्य सांगितलेले आहे, तरी आपण लघु आहार आणि कमी प्रमाणात आहार घ्यावा. रात्री पवित्र मनाने, एकाग्र मनाने परमात्म्याला दिवसभरात जे चांगले वाईट घडले ते सांगावे, मोकळे व्हावे आणि शांत झोपावे. बेड जो आहे, चादर वगैरे स्वच्छ असावी, नीटनेटकी असावी आणि झोपताना विशेषतः लक्ष द्यावे की आपले जे पाय आहेत ते दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडे करू नये, म्हणजे दक्षिणेकडे आणि पूर्वेकडे डोके करायचे आहे. याच्या मागे पण सायन्स आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज आणि मॅग्नेटिक फील्ड वगैरे. जसं आपण दिनचर्या बघितली की सकाळपासून संध्याकाळपर्यंत करायचे आचरण, याच्यासोबतच एक आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे करायचे आहे सदाचरण, म्हणजे चांगले आचरण, हा पण दिनचर्येचा भाग आहे. आणि विशेषतः ग्रंथकारांनी जे 10 कर्म पापकर्म सांगितलेत ते विशेषतः आपण सर्वांनी कमीत कमी वर्ज्य करायला हवीत. तर हिंसा म्हणजे कोणाचा वध किंवा खून, चोरी, अगम्यगमन हे कायिक, तसेच दुसऱ्यांची बदनामी करणे, दुसऱ्याबद्दल वाईट बोलणे, खोटे बोलणे, दुसऱ्याला टोचून बोलणे किंवा मनाला लागेल असे बोलणे, हे 4 वाचिक. आणि मानसिक म्हणजे दुसऱ्याबद्दल दुसऱ्याच्या धनाची अपेक्षा करणे, दुसऱ्याबद्दल वाईट चिंतणे किंवा शास्त्राचा अनादर करणे किंवा नास्तिकता, हे 4 मानसिक कर्मे आहेत. ही शक्यतो हे पापकर्मे आपण 10 वर्ज्य करावी.